नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आता आर टी ओमध्ये जी कशी घेतली जाते आणि वर कमाई कशी केली जाते आणि लाच कशी खाल्ली जाते हे मात्र तुम्ही ऐकून घ्या. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ प्रत्येकानं पाहत राहा आणि शेअर करत राहा. आणि ह्यांचा आता आपणाला आर टी ओवाल्यांचा जर बंदोबस्तच करायचं म्हणलं लाच खाणाऱ्या अधिकाऱ्यांचा, तर आता प्रत्येकानं जागृत झालं पाहिजे, ऑनलाईननं तक्रारी करायला शिकलं पाहिजे. तर आता इथं लाच कशी घेतली जाते हे तुम्हाला मी सांगतो. तर एक आता समजा रिक्षा जर तुम्ही नवीन घेतली, आता ह्याच्यात काय परमिटचा वगैरे सगळा लोचाच आहे, सगळं बेकायदेशीर चालू आहे, आता त्यावरती आपण बोलायचं नाही. पण ज्या वेळेला आपण नवीन रिक्षा घेतो त्यावेळी जी कुणाला कशी कशी दिली जाते, जी म्हणतात आर टी ओच्या भाषेत. काही ठिकाणी घूस बोलली जाते, काही ठिकाणी म्हणतात पेपरवेट बोलले जातं आणि सर्वसाधारणपणे मुंबई ठाण्यात हे जी बोललं जातं, हे तितकंच खरं आहे. तर आता समजा आपण रिक्षा नवीन घेतली तर आर टी ओची रजिस्ट्रेशन फी करण्यासाठी सर्वसाधारणपणे एक साडेसहा हजार रुपयाची पावती असते. जर समजा आता वाहन आपण खरेदी केल्यानंतर बँकेचं लोन घेतलं जातं तर त्याची एच पी हायपथिकेशन समजा नोंद करणं आणि कमी करणं ह्यासाठी दीड हजार रुपयाची सरकारी फी असते. आणि जो आपण रोड टॅक्स बोलतो तो अडतीसशे पन्नास रुपयाचा असतो आणि न्यू रजिस्ट्रेशन हे सहाशे रुपयाचं असतं. आणि स्मार्ट कार्ड जे आपण आर सी बुक म्हणतो ते पोस्टानं येतं, ते दोनशे रुपये फी असते आणि पोस्टेज फी ही अठ्ठावन्न रुपये असते. आणि मग रोड सेफ्टीसाठी जवळजवळ एकशे त्र्याण्णव रुपये त्या पावतीत लिहिलेलं असतात. असे सर्वसाधारणपणे सहा हजार चारशे रुपये भरावे लागतात. ही सरकारी अधिकृत फी झाली. पण आता घोळ कुठं होतं बघा, म्हणजे लाच कशी, कोण, कधी, कशी दिली जाते आणि गोरगरिबांना कसं लुटलं जातं. आता समजा आणि त्यानंतर मग ही गाडी घेतली की तुम्हाला न नवीन गाडी घेतली की एक त्याला डिस्क्लेमर काढावा लागतो. म्हणजे आर टी ओचं एक ऑनलाईनवरनं सगळं ही डिस्क्लेमर त्याला आपण म्हणतो, गाडी पास करायच्या अगोदर तिथं तो क्लार्क पन्नास रुपये घेतो. किती घेतो? पन्नास रुपये. आणि हे बिंदासपैकी देत असतात, कारण हे एक मोठं रॅकेट आहे, रॅकेट. आणि मग त्याच्यामुळे तिथं पन्नास रुपये हे घेतले जाते. आणि बाकी मग गाडी एंट्री फी ज्याला म्हणतात ती जवळजवळ साडेनऊशे रुपये घेतली जाते. एंट्री फी त्याला म्हणतात. सरळ सरळ डायरेक्ट म्हणजे गाडी रजिस्ट्रेशन जर तुम्हाला करायचे असेल तर एंट्री फी ही रिक्षाची साडेनऊशे रुपये दिली जाते, म्हणजे लाच दिली जाते, घूस दिली जाते. मग ते आता कुणाकडे जातात तर पुन्हा मग तो जो आपला इन्स्पेक्टर गाडी त्याशिवाय पास करत नाही जोपर्यंत साडेनऊशे रुपये त्यांची कोण ठरलेली व्यक्ती असते आणि ते सगळ्यांना माहिती असते, त्याच्याकडं साडेनऊशे पोच केल्यानंतर मगच ती गाडी पास होते, जी म्हणा त्याला, मग ते मगच तो इन्स्पेक्टर गाडी पास करतो. त्यानंतर हे पेपर झाले की ऑर्डर ही घ्यावी लागते, फायनलची ऑर्डर, म्हणजे सर्व गाडी बिडी बघितल्यानंतर. तर मग सहाय्यक परिवहन अधिकारी असतात, आता त्यांना अधिकार आहे फायनल सही करायचं. मग तिथं त्यांना त्यांचा खाजगी सचिव असतो, खाजगी सरकारी कोण व्यक्ती नसते, प्रत्येकाकडं आहेत सचिव, त्यांनी ठेवलेले आहेत खाजगी माणसं. सचिव त्यांना म्हणायचं काही काम आहे, पण त्यांची खाजगी माणसं आहेत ती आणि बिंदास तिथं असतात. मग त्याच्याकडं पाचशे रुपये जर तुम्ही दिले तरच तुमच्या त्या गाडीची ऑर्डर होते, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणजे आता जी किती झाली, पन्नास रुपये डिस्क्लेमरचे, साडेनऊशे रुपये एंट्री फी आणि पाचशे रुपये ऑर्डरचे. त्यानंतर हे सर्व झाल्यानंतर ते पैसे भरले जातात, फी घे भरली जातात, पावती घेतली जाते. आणि मग पावती घेण्यासाठी तिथं ओ टी पी येतो. ओ टी पी म्हणजे ह्याने सर्व सिलेक्ट केलं, जो ओ टी पी देतो, ह्यांची साखळी आहे, मोठी साखळी आहे. मग तो कर्मचारी ज्याच्या कॅम्प्युटरला ओ टी पी येतो तो ओ टी पीचा फोटो काढून घ्यावा लागतो, त्याशिवाय ते पैसे जात नाहीत सरकारी फी. तर तो पन्नास रुपये घेतो. किती घेतो? पन्नास रुपये. हां, वर कमाई. आणि त्यानंतर वाहनाला नंबर मिळतो. आता नंबर तर ऑनलाईनच त्याच्या मोबाईलवर जात असतो, परंतु तिथं तीनशे रुपये घेतले जातात पेपर जमा केल्यानंतर, नंबर द्यायचे. बाकी मग तुमचे फॅन्सी नंबर, बाकीचे जे नंबर आहेत व्ही I P number, त्याच्यासाठी फी भरावी लागते, पण इथं तीनशे रुपये घेतले जाते. आणि मग तरच त्याच्यात पुन्हा त्यानंतर आपण त्याला परमिट देत असतो, त्या टायमाला तिथं शंभर रुपये घेतले जातात. हे मात्र लक्षात ठेवायचं. आता मग ह्याच्यात पुन्हा आणखीन मोठा एक झोल असतोय. समजा कंपनीची गाडी जी डाय असते, सरकारनं जी मान्यता केलेली असते, त्याच्यात कुठल्याही वाहनाला बदल करता येत नाही. आता समजा रिक्षासुद्धा काय काय रिक्षावाले हे करतात, मागची खिडकी करतात, मग हे उन्नीस बिन उन्नीस बीस कामं, किंवा काय काय लोक चेशी बाहेर काढतात आणि गाडी जरा मोठी करतात. मग अशी गाडी आली की मग तिथं हजार पाचशे पंधराशे हा भाव चालतो आणि तरच ती गाडी पास केली जाते. कारण ह्यांनी कंपनीनं ह्याच्यात बदल केलेला असतोय आणि मग त्याच्यात ह्यांची इथं मनमानी ही चाललेली असते आणि मगच त्याचं फायनल गाडी पास केली जाते रिक्षा. हे मात्र कुणीही विसरू नका. म्हणजे असा आर टी ओ कार्यालयात राजरोसपणे प्रत्येक विषयाचा हा भ्रष्टाचार चाललेला असतो. बोगस कर्मचारी तर आहेतच. प्रत्येक आर टी ओ कार्यालयात दहा पंधरा वीस हे बनावट कर्मचारी आहेत आणि पैसे जमा करणारी लोक आहेत, त्यांच्याकडे डायरी आहे, त्याशिवाय कुठलीही सही केली जात नाही. हे मात्र तितकं सत्य आहे. आणि जनतेनं सुद्धा आता स्पष्ट, जर तुम्ही कुणाला गाडी पासिंगला दिली ना, नवीन गाडी रजिस्टर किती पैसे द्यायचे आहेत, कुणाला द्यायचे आहेत, हे कुणाला द्यायचे आहेत, दहा पैसे देणार ना, मी त्या साहेबाच्या समोर उभा राहतो स्वतः. स्पष्ट हे बोलावं लागणार आहे आणि तरच ह्यांना अंकुश ठेवणं गरजेचं आहे. आणि आता हा ऑनलाईन फंक्शन असल्यामुळं प्रत्येकानं ऑनलाईननं तक्रार करायला शिकलं पाहिजे. आधार ओ टी पीच्याद्वारे हे संपूर्ण काम होणार आहे आणि प्रत्येकानं ऑनलाईन आता तक्रार करायची, कुणी आता भिवू नका. कायदे जे आहेत ते कायद्यानुसारच काम करायचं आहे. फक्त ह्यांची घुसखोरी आहे ना, आणि घुसखोरीच्यामुळंच हे बेकायदेशीर कामं करत असतात, जनतेला त्रास देत असतात. त्यांना शासन पगार देतं, कॅबिन दिलेले असतात, गाडी दिलेले असतात, तरी बी ह्यांना पैसे खाल्ल्याशिवाय जात नाही. म्हणजे आता ह्यांनी किती पैसे खाल्ले बघा ना. आता हे आपण आकडेवारी तुम्हीच ही करा. म्हणजे सर्वसाधारणपणे एक रिक्षा रजिस्ट्रेशन करायचं म्हणलं तर अठराशे एकोणीसशे दोन हजारापर्यंत हे घेतात. आणि एखादी गाडी समजा एखाद्या रिक्षावाल्यानं जर ती गाडी बनवली असती, त्याला बदल करण्याचा कुठलाही अधिकार, जर मागं समजा खिडकी नसेल ना, खिडकी लागतेच, कारण गाडी तुम्ही त्यावेळेला रिव्हर्समध्ये घेता, तुम्ही बघणार कसं पाठीमागं, हे नियम असतात. आणि ते कंपनीनं बी खिडकी दिलेली असते, परंतु ते रिक्षावाले काय काय खिडकी काढतात, मग तिथं ती गाडी पासिंग करत नाही, तर तिथंही मोठा हा झोल होतो. हे मात्र कुणीही विसरू नका. म्हणजे अशा पद्धतीनं भ्रष्टाचार हा होत असतो. आपण हा एका विषयाचा बोललोय, आपण सगळ्या विषयांचं बोलू. आणि जी काय साहेब साहेब तुम्ही करताय, आर टी ओवाला लई चांगला आहे, लई चांगला आहे, आणि कसे लुटतात हे मात्र आपण सांगून ह्यांचा पर्दाफाश करू. आणि प्रत्येकानं आता जागृत झालं पाहिजे. ऑनलाईन तक्रारी करा, मुख्यमंत्र्यांना करा, उपमुख्यमंत्र्यांना करा, मुख्य सचिवांना करा, परिवहन सचिवांना करा, ना आयुक्तांना करा. म्हणजे ह्यांच्यावर कारवाई काय व्हायची ती. पण घाबरायचं नाही कोणी, तक्रार करायचं, स्पष्ट बोलायचं. मोबाईलवरनं तुम्ही मेल करायची आहे, खाली मुख्यमंत्री कार्यालयाला मेल करा, आयुक्तांना मेल करा. मेल केली की चौकशी होते. ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. आणि हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा की जेणेकरून लोकांना कळालं पाहिजे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.